नमस्कार, SP news Chakur मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा अजून एका बेधडक बातमीमध्ये स्वागत. मी सुनील शिंदे. आपण लातूर जिल्ह्यातील सोनवती या गावामध्ये आहोत. सोनवती गावच्या लोकांच्या बरेच काही तक्रारी आहेत. शिवरस्ता नाही, पानंद रस्ता नाही आणि आरोग्यासाठी येणाऱ्या प्रसूतीसाठी महिलेच्या इथले जे हॉस्पिटल आहेत ते सुद्धा आज तगायत बंद आहे. आणि माननीय आमदार धीरज भैया देशमुख यांनी या सोनवती गावाच्या विकासासाठी 2 कोट 60 लाख रुपये जो निधी दिलेला होता ते जर तुम्हाला बघायचं असेल तर हे बघा, हे आहेत 2 कोट 60 लाख रुपयाच्या निधी. इथं आरोग्य सेवेपाशी गौरी लागलेली आहेत आणि आपल्यासोबत गावचे काही प्रतिष्ठित नागरिक आहेत, गावचे शेतकरी बांधव आहेत, त्यांच्या बऱ्याच काही समस्या आहेत, आपण जाणून घेण्यासाठी आलेले आहोत. इथं आयुष्यमान भारत जो आरोग्य सेवक जिल्हा परिषद अंतर्गत आलेले आहेत, अद्यापर्यंत इथं कुणीही नाही. येण्या जाण्यासाठी खूप मोठी तारांबळ उठलेली आहे महिलेची. त्याचप्रमाणे इथं श्मशानभूमी सुद्धा आहे. श्मशानभूमीला सुद्धा येण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं अडचण आहेत. आणि जो शिवरस्ता आणि पानंद रस्ता आहे त्यासाठी आपण नक्कीच पुढे तर बातमी दाखवणार आहोत. इथं जे 2 कोट 60 लाख रुपये जे आलेले होते असे इथल्या गावकऱ्याचा अवमान आहे आणि आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आणि नंतर आपण शिवरस्ता हेही दाखवण्यासाठी आलेले आहोत. 2 कोटी 60 लाख रुपये निधी आलेले आहेत, कुठे गेले?
गावातील विकास कामासाठी माजी आमदार धीरज भैया देशमुख यांच्याकडे आम्ही काही तक्रारी मांडण्यासाठी गेले, आम्हाला हे ह्या कामाची किंवा दुरुस्ती करून द्या, हे करून द्या. ते म्हणतात की गावाला निधी भरपूर दिलेला आहे तुमच्या आणि गावात तर विकास काही नाही. आम्हाला रस्त्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे इथं, त्याला यायला काही असे वृद्ध माणसं आहेत की त्यांना गावात जाऊन चेकअप करावं लागायला, इथपर्यंत यायची सुविधा नाही. मग आलेले डॉक्टर झाले, प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी झाले, ह्यांची पावसाळ्यात कोणती सोयी सुविधा होत नाही. इथं आल्यानंतर पाण्याची व्यवस्था नाही, स्मशानभूमीला कंपाऊंड नाही, लाईटची व्यवस्था नव्हती इतके दिवस. त्या गोष्टीला आम्ही बरेच दिवस झालं तोंड देत आलेले आहोत. तरी आमची मागणी आहे की तहसीलदार साहेब किंवा जिल्हा परिषदच्या अंडर खाली जे रस्ता आहे त्याचं विकास निधीतून काम होऊन जावं.
नक्कीच याचं काम विकास निधीतून होऊन जावं असे प्रतिपादन इथल्या गावकऱ्यांना दिलेले आहे. आपण भाग क्रमांक 2 मध्ये इथल्या गावकऱ्याच्या समस्या आणि जो शिवरस्ता आहे त्याची दाखवणार आहोत. तोपर्यंत तुर्तच इथंच थांबूया.
उगाच शेतकऱ्यामार्ग सहभागातून कणगी टाकली.
आता मागण्या सांगा पटपट पटपट.
पूल बांधणीची मागणी.
आणि शेतरस्ता.
म्हणजे काढलेला मार्ग त्याच्यात आमचा सोनवती आनंदवाडी शिवरस्तामध्ये अधिग्रहण झालेला आहे. त्याच्यामार्फत शासनानं आम्ही वारंवार तक्रारी देऊन त्यांनी काहीच ऑब्जेक्शन घेतलं नाही किंवा आम्हाला प्रतिसाद दिला नाही. त्याच्यामुळं आम्ही SP news चॅनलवाल्याला आमचं सहकार्य करा म्हणून आम्ही इथं बोलवून आणलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची तक्रार मांडणार आहे. मग आम्ही वारंवार सत्तेतले आमदार झाले कराड साहेब किंवा तहसीलदार साहेब यांच्याकडे निवेदनं दिलेली आहेत. आम्हाला ही 7 वर्ष झालं अशीच तक्रार शेतकऱ्यासाठी लोकवर्गणीतून रस्ता थोडासा तयार करणे जाणे, आमची ऊसं राहिलेली आहेत, राशी राहिलेल्या आहेत, पेरण्या राहिलेल्या आहेत, तरी सहित आम्हाला सहकारी यंत्रणा काही मदत करत नाही. त्याच्यामुळं आम्ही त्रस्त झालेले आहेत. वारंवार तक्रारी देऊन नागरिक सहित त्रस्त झालेले आहेत. त्यामुळं आम्हाला काहीतरी मार्ग दाखवावा लागेल किंवा पुलाचं काम करून द्यावं लागेल. हे वारंवार येणाऱ्या पाण्यामुळे केलेल्या सगळ्या गोष्टी वाहून जायला लागल्या आहेत. ते समोर छायाचित्र दाखवून देतील चॅनलवाले.
नक्कीच शासनाच्या अधिग्रहण झाल्यामुळे इकडे कुणी तर दुर्लक्ष करतंय का, असाही प्रश्न नागरिकाकडून उपस्थित होत आहे. आपण त्यांच्याकडून दुसराही प्रश्न महत्वाचा विचारणार. आपण तहसीलदार साहेब, इरिगेशन ऑफिस इथं काही पाठपुरावा वगैरे केलेला होता?
आम्ही तहसीलदार साहेबाला, तलाठी साहेबाला वगैरे इथं बोलवून दाखवलेला आहे. त्यांनी म्हणले आमदार निधीतून आपण ह्याचं काम करू किंवा रस्त्याचं जे आहे ही वाहून गेलेली म्हणजे जास्त खसून गेलेली ह्यांचं पाठपुरावा केले आहे, त्याच्यातून निधी मंजूर करून काहीतरी काम करू. इरिगेशन वाल्याकडे गेल्यानंतर त्यांनी म्हणतात की बाबा आमच्याकडे बजेट नाही म्हणतात. मग शेतकऱ्यांना करायचं काय? आणि सत्तेतले आमदार म्हणतात प्रत्येक वेळेस आम्ही 10-20 शेतकरी मिळून शिष्टमंडळ तिथे गेले की त्यांनी म्हणतात आचारसंहिता आहे, अशा त्यांच्या सोयीनुसार त्यांनी अडचणी सांगत आहेत, साहेब नाहीत. मग आम्ही त्रस्त झालेलो आहोत जाऊन वारंवार चक्रा मारून आम्हाला पर्याय उरलेला नाही शेवट आता.
कुठल्या कुठल्या आमदाराकडे गेला होता तुम्ही?
आम्ही रमेश आप्पा सत्तेतले आमदार भाजप ग्रामीणचे आणि माजी आमदार धीरज भैयाकडे पण जाऊन आम्ही तक्रार दिलेली आहे.
आपला जो मतदारसंघ आहे तो नेमका धीरज भैयाकडे आहे का रमेश आप्पा कराडकडे आहे?
रमेश आप्पा कराड.
मग काय हे जाणीवपूर्वक टाळाटाळी करते, त्यांना पुढील मतदान नको आहे त्यांना असं वाटतं?
नाही, त्यांनी मतदान तर त्यांना ग्रामीण भागातलं मतदान पाहिजे आहे, पण जाणीवपूर्वकच म्हणायला काय हरकत नाही त्याला.
नक्कीच काहीतरी स्थानिकच्या लोकांच्या आणि गावकऱ्यांच्या काहीतरी अडचणी असतात, ते तळागाळातल्या असतात किंवा राजकारणापुरते असतात, हे मात्र आपण नक्कीच प्रश्नार्थक चिन्हामध्ये मांडत आहोत. आपल्यासोबत बाबा बी आहेत. बाबाचे मागाच्याला तीव्र भूमिका होती. बाबा, आता असं जर चाललं, आता तुमची तर पिढी संपत आली, आता येणाऱ्या पिढीसाठी जर असंच होत असेल तर तुम्ही काय करणार आहेत?
आता काय करा, फाशी घ्यायची पाहिजे.
नक्कीच जर असं जर चाललं
फाशी घ्यायची, आम्ही जायला वाट नाही तर काय करायचं? फाशी घ्यायचं मला.
बरं, आता पुढील पाठपुराव्यासाठी काय करणार आहात?
आता काय करणार आहोत?
बर.
हा, याला काही चालणार वाट नाही, जायला यायला वाट नाही.
बर.
मग काय करावं त्या जमिनीमध्ये?
बर.
हा, माल देतात प्यायला येईना.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समिती जवळच आलेली आहे. आता निवडणुकीसाठी तुम्ही काही मतदान रूपी त्यांना आशीर्वाद देणार आहात का?
हा, देणार होते.
कसं देणार आहोत?
कसं देणार? केल्यावर देणार.
बरं, नाही जर काम केलं तर तुम्ही काही बहिष्कार टाकणार आहेत का?
हा.
नोटाला मतदान.
हा.
हा?
नोटाला मतदान करणार आम्ही.
नक्कीच.
नक्कीच करणार.
जर प्रश्न हा खूप गांभीर्याचा आहे, स्थानिकचे लोकप्रतिनिधी माननीय आमदार धीरजजी भैया देशमुख आणि स्थानिकचे आमदार रमेश आप्पा कराड यांनी जर या नागरिकाकडे गांभीर्याने लक्ष देत नसतील तर हा बहिष्कार नक्कीच पडेल. अजून सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे या सोनवतीपासून 1 किलोमीटरच्या अंतरावरती जो प्रसूतीगृह आहे, जो PSC आहे, तिथेही PSC ला येण्या जाण्यासाठी तिथल्याही डॉक्टरांची तक्रार होती. इथं पेशंट आले तर येण्यासाठी चांगली जागा नाही. श्मशानभूमी आहे. खरं तर 80 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा श्मशानभूमीला मृतदेह नेण्यासाठीही जर त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता नसेल तर नेमकं ही लोक कशा प्रकारे जगतील हा मात्र प्रश्न अद्याप राहील. SP news साठी मी मुख्य संपादक सुनील सह कॅमेरामॅन पवन सह लातूर, सोनवती.